नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत भारतीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष अंकुश कांबळे आपल्यासोबत आहेत. ते आळते जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांच्या पत्नी वृषाली अंकुश कांबळे यांच्यासाठी अपक्ष लढण्यासाठी इच्छुक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही अपक्षच का लढवू इच्छिता?
कारण मी भारतीय दलित महासंघामध्ये हातकणंगले तालुक्यामध्ये मी तालुका अध्यक्ष या पदावरती आता काम करत आहे सध्या. त्यामुळे मी आमच्या भारतीय दलित महासंघाच्या माध्यमातून मी आमच्या पत्नी वृषाली अंकुश कांबळे यांना उमेदवारीसाठी इच्छुक आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
<clears throat> मुद्दे असे आहेत की जे पाण्याचे प्रश्न आहेत, परत दवाखान्याचे जे काही प्रश्न आहेत किंवा महिलांसाठी आणि अशा अनेक मुद्दे आहेत. त्या मुद्दे घेऊन मी ह्या मतदारसंघामध्ये उभा राहत आहे.
तुम्ही या जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांना काय संदेश द्याल?
माझा संदेश एवढाच आहे की जे काही उमेदवार आपण देणार आहेत ते उमेदवार आपण जे काही जिल्हा परिषदच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा सर्वसामान्य लोकांपासून पोचाव्यात आणि त्यांची जी काही अडचण आहे त्या अडचण त्यांनी सॉल्व्ह करावे, असा एक चांगला होतकरू सदस्य त्यांनी निवडून द्यावा, एवढाच माझा संदेश आहे.
अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट मत अंकुश कांबळे यांनी दिलेले आहे. धन्यवाद.